विक्रांतने जाऊन दरवाजा उघडला. समोर मध्यम वयाच्या काही स्त्रिया उभ्या होत्या. विक्रांतने एकदा सगळ्यांकडे नजर फिरवली तेव्हा त्या सगळ्या त्याच्याकडे पाहू लागल्या. नमस्ते, आम्ही सोसायटीच्या महिला मंडळातून आलो आहोत, असं म्हणत मिसेस शर्मा यांनी हात जोडले. विक्रांतनेही हात जोडत सर्वांना नमस्कार केला. खरं तर आमच्याकडे लवकरच न्यू इयरची पार्टी होणार आहे, म्हणून आम्ही सगळ्या घरांकडून कॉन्ट्रीब्युशन गोळा करत आहोत आणि किती लोक आहेत हेही लिहून घेत आहोत. वाणी घरी आहे का? हातात वही आणि पेन घेतलेल्या एका बाईनं विचारलं. विक्रांत एकदा मागे वळून बेडरूमकडे पाहतो आणि म्हणतो, हो आहे, आत्ताच ऑफिसमधून आली आहे म्हणून फ्रेश व्हायला गेली आहे. दुसरी एक बाई हसून म्हणाली, अच्छा, पण तुम्ही कोण? मी मी विक्रांतला समजत नव्हतं काय उत्तर द्यावं. त्याने जर सांगितलं की तो वाणीचा बॉस आहे तर मग तो इथे या घरात का आहे असा प्रश्न निर्माण झाला असता. तेवढ्यात प्रश्न विचारणाऱ्या बाईच्या खांद्यावर हलकी थाप मारत दुसरी बाई म्हणाली, अगं कशा वेड्या गोष्टी करतेस, एवढा हँडसम आहे, गोरा चिट्टा आहे, दिसण्यावरून पण वाटतंय की चांगलं कमावत असेल, बॉयफ्रेंडच असणार. बॉयफ्रेंड? विक्रांत दोनदा तो शब्द उच्चारतो आणि का कुणास ठाऊक पण त्याच्या मनात एक हलकीशी गुदगुली निर्माण होते. हो, मी वाणीचा बॉयफ्रेंडच तर आहे, असं तो स्वतःशीच हसत बोलला आणि मग त्या बायकांकडे पाहत म्हणाला, हो मी तिचा बॉयफ्रेंड आहे. छान, मग तुम्ही किती जण आहात ते सांगाल का? आणि पैसे आत्ताच दिले तर बरं होईल. ते काय आहे ना, आम्हाला जेवणाचं ऑर्डर द्यायचं आहे आणि पार्टीची तयारीही करायची आहे, त्या बायकांपैकी एकीनं सांगितलं. ठीक आहे, पण तुम्ही सगळ्या इथेच का उभ्या आहात? विक्रांत हसत म्हणाला. सगळ्या बायकांनी एकमेकींकडे पाहिलं. विक्रांत हसत म्हणाला, काळजी करू नका, मी तुम्हाला एकट्यात बोलवत नाहीये. हे ऐकून सगळ्या बायका एकमेकींकडे पाहून हसू लागल्या आणि आत आल्या. त्या सगळ्या येऊन सोफ्यावर बसल्या. विक्रांत किचनकडे गेला. त्याने फ्रीज उघडला तेव्हा त्याला त्यात काही कोल्ड्रिंकच्या बाटल्या दिसल्या. त्या घेऊन तो सगळ्यांसाठी ग्लासात कोल्ड्रिंक ओतू लागला. त्याला स्वतःवरच आश्चर्य होत होतं. आजवर त्याने स्वतःहून कधी किचनमध्ये जाऊन स्वतःसाठी एक ग्लास पाणीही घेतलं नव्हतं, पण आज तो वाणीच्या घरी आलेल्या पाहुण्यांना कोल्ड्रिंक पाजत होता. आपलं नाव काय आहे? आपण काय काम करता? हातात पेन आणि वही धरलेल्या एका बाईने विचारलं. विक्रांत सिंग, व्ही एस ग्रुपचा मालक आहे मी. व्ही एस ग्रुप हे नाव ऐकताच सगळ्या बायकांचे डोळे विस्फारले. तुम्ही विक्रांत सिंग आहात? विक्रांतने मान हलवून होकार दिला. पण तो तर खूप खडूस. बोलता बोलता ती बाई थांबली. काही नाही असं म्हणत तिने स्वतःचे शब्द सावरले. तितक्यात पुन्हा एकदा त्याचा फोन वाजला. त्याने स्क्रीनकडे पाहिलं. त्रिभुवनजींचा कॉल होता. विक्रांत उठून उभा राहिला आणि बेडरूमचा दार नॉक केलं.
वाणी त्यावेळी दरवाजाला टेकून उभी राहून सगळं ऐकत होती. विक्रांतचा अचानक बदललेला मूड पाहून तीही गोंधळलेली होती. विक्रांत म्हणाला, वाणी, तुझ्या बिल्डिंगमधल्या फ्रेंड्स आल्या आहेत, मी जातोय, तू सगळ्यांशी भेटून घे. वाणीच्या उत्तराची वाट न पाहता त्याने जॅकेट उचलला आणि सर्व बायकांकडे पाहत घराबाहेर निघून गेला. वाणी बाहेरचे बोलणे शांतपणे ऐकत होती. मेन डोअर बंद झाल्याचा आवाज ऐकताच तिने डोळे मिटले आणि स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न केला. तिने घाईघाईत कपडे बदलले, चेहरा धुतला आणि केसांवर टॉवेल गुंडाळला, जेणेकरून बाहेरच्यांना वाटावं की ती आंघोळ करत होती. त्यानंतर ती खोली बाहेर आली. इकडे विक्रांत घरी पोचताच रागाने वडिलांच्या खोलीचा दरवाजा उघडत म्हणाला, मला असं का वाटतं की मी तुमचा मुलगाच नाही? अच्छा, मी असं काय केलंय? त्रिभुवनजी शांतपणे म्हणाले. डॅड, तुम्ही माझ्या लाईफचे शत्रू बनत चालले आहात. त्रिभुवनजी हसले आणि खुर्चीतून उठत विक्रांतकडे येत म्हणाले, बाप कधी आपल्या मुलाचा शत्रू नसतो विक्रांत. माझ्यापेक्षा तुझं भलं अजून जास्त कोण जाणू शकतं? तुम्हाला तसं वाटत असेल, पण मला तसं नाही वाटत डॅड. कोणता बाप आपल्या मुलाची संपत्ती अनाथ आश्रमाला देण्याची गोष्ट करतो? मग काय करू, तुला परमिशन देऊ वाणीला त्रास देण्याची? विक्रांत हैराणीने त्यांच्याकडे पाहू लागला. तुम्हाला कसं कळलं? त्याने विचारलं. त्रिभुवनजी फक्त हसले. तुम्ही माझ्या मागे तुमची माणसे लावली आहेत ना? विक्रांत रागात म्हणाला. तू माझ्यासाठी अजून कुठला मार्गच ठेवला नाहीस विक्रांत. मी तुमच्याबद्दल चुकीचा नव्हतो, खरं तर तुम्हीच माझे सगळ्यात मोठे शत्रू आहात, असं म्हणत विक्रांत खोली बाहेर निघून गेला. इकडे सर्व बायका गेल्यानंतर वाणीने त्रिभुवनजींना फोन केला. त्यांच्याशी बोलून त्रिभुवनजींनी तिला आश्वासन दिलं की ते विक्रांतला सांभाळतील. नंतर तिने अमरला कॉल केला आणि सुटकेस घेऊन घराबाहेर पडली. तिला आता एक क्षणही तिथे थांबायचं नव्हतं. अमरने तिला एअरपोर्टवर सोडलं. त्रिभुवनजींवर विश्वास ठेवून वाणी केरळकडे रवाना झाली. केरळला पोहोचल्यावर वाणीने ठरवलं की विक्रांतबद्दल ती स्वतःच मयूरला सगळं सांगेल, पण ती कसं सांगावं हेच तिला कळेना. म्हणून तिने सगळ्या गोष्टी एका चिठ्ठीत लिहिल्या आणि मयूरकडे ती चिठ्ठी देत म्हणाली, हे आधी वाच, त्यानंतरच लग्नाबद्दल निर्णय घे. मयूर ती चिठ्ठी घेऊन निघून गेला. संपूर्ण दिवस वाणी फक्त हेच विचार करत राहिली की मयूर काय निर्णय घेईल. संध्याकाळी मयूरच्या घरून शगुन आला तेव्हा वाणीने लगेच मयूरला फोन केला. माझी चिठ्ठी वाचलीस का? तिने घाबरत विचारलं. हो वाणी, I love you, तूच माझी वधू होशील, मयूर म्हणाला. वाणीच्या आनंदाला पारावार उरला नाही. ती खुश होऊन स्वतः आपल्या लग्नाची तयारी करू लागली. दुसऱ्या दिवशी विक्रांतला वाणी निघून गेल्याचं कळलं. त्याला त्रिभुवनजींची धमकी आठवली की खरंच ते सर्व संपत्ती दान करतील. हे विक्रांत होऊ देऊ शकत नव्हता. अनेक वर्षाच्या मेहनतीने त्याने कंपनी इतक्या उच्च स्तरावर पोहोचवली होती. व्ही एस ग्रुप हीच त्याची ओळख होती. पण तो वाणीलाही सोडू शकत नव्हता.
तीन दिवस उलटले होते, पण त्याने ना वाणीला पाहिलं होतं ना तिच्याशी बोलला होता. विक्रांतमध्ये एक विचित्र अस्वस्थता निर्माण झाली होती. त्याला समजत नव्हतं की तो इतका वेड्यासारखा का वागतोय. आपल्या काही मित्रांसोबत तो एका पबमध्ये गेला. तिथं त्याला कॉलेजमधली एक मुलगी दिसली, नूतन. ड्रिंक करता करता आणि गप्पांमध्येच नूतनने त्याला आपल्या घरी येण्याचं आमंत्रण दिलं. विक्रांतला वाणीला विसरण्यासाठी एक कारण हवं होतं. तो तयार झाला. दोघे नूतनच्या घरी पोहोचले. दोघांनीही ड्रिंक केलं होतं. नूतन आणि विक्रांत दोघेही वन नाईट स्टँडसाठी तयार होते. नूतन कोणतीही लाज न बाळगता त्याच्या खूप जवळ येऊ लागली, पण नूतनचा प्रत्येक स्पर्श विक्रांतला वाणीची आठवण करून देत होता. तो वाणीला विसरायला आला होता, पण तो तिच्या आठवणीत अधिकच अडकत गेला. नूतनने त्याच्या शर्ट काढण्यासाठी हात पुढे केला तेव्हा विक्रांतने तिचा हात पकडत म्हटलं, सॉरी, I think काही प्रॉब्लेम आहे. काहीच प्रॉब्लेम नाही असं म्हणत नूतन त्याला किस करू लागली. क्षणभर विक्रांतला वाटलं की समोरच्या खिडकीतून वाणी त्याच्याकडे पाहत त्याचा मजाक उडवत आहे. तो खिडकीकडे धावला. काय झालं विकी? नूतनने विचारलं. विक्रांतने मान बाहेर काढून पाहिलं. तिथे कोणीच नव्हतं. तो मागे वळला आणि शर्टचे बटन लावत म्हणाला, मला जायचं आहे. विक्रांत निघणार हे ऐकताच नूतन चिडून म्हणाली, जर मूड नव्हता तर माझा वेळ का वाया घालवलास? विक्रांत काहीच न बोलता शांतपणे निघून गेला. फक्त सात दिवसातच वाणीशिवाय विक्रांत इतका अस्वस्थ झाला होता की आता तिला परत मिळवण्यासाठी तिच्याशी लग्न करावं लागलं तरी तो त्यासाठी तयार झाला होता. त्रिभुवनजींशी बोलायचं ठरवून विक्रांत त्यांच्या कॅबिनमध्ये येतो. त्रिभुवनजी यावेळी त्यांच्या एका मित्राशी बोलत होते. त्याने आता ठरवून टाकलं होतं की त्याला केरळला जायचंय म्हणजे जायचंय. त्याची इच्छा नव्हती की तो केरळला गेल्यावर त्रिभुवनजी त्याच्या मागे त्याच्या वर्षानुवर्षाच्या मेहनतीची संपत्ती कुठेतरी दान करून द्यावी. तो जसा त्रिभुवनजींच्या कॅबिनमध्ये गेला तिथे समोर एक वृद्ध व्यक्ती बसलेले होते. ते त्रिभुवनजींचे मित्र होते आणि दोघं आपापसात बोलत होते. विक्रांतला पाहून त्रिभुवनजी म्हणाले, बरं झालं तू आलास, मी तुलाच बोलावणार होतो. विक्रांत पुढे येत म्हणाला, डॅड, I want Vani. मला केरळला जायचं आहे. तुमच्या ज्या अटी असतील त्या सगळ्या मला मान्य आहेत. लग्नाच्या अटीवर मला वाणी मिळणार असेल तर मला तेही मान्य आहे. असं म्हणत त्याने आधी त्रिभुवनजींकडे आणि मग समोर खुर्चीत बसलेल्या त्या वृद्ध व्यक्तीकडे पाहिलं. हातात लाकडी काठी, पांढरी दाढी, पांढरे केस, मोठ्या मिशा, तो माणूस अगदी तपस्वीसारखा दिसत होता. त्रिभुवनजी हसत म्हणाले, लग्न फक्त कुणाला आपल्या जवळ ठेवण्यासाठी केलं जात नाही Vikrant. Dad, no more lectures. I don't want to do any kind of argument. The only thing is I need Vani. तुम्हाला प्रॉपर्टी अनाथाश्रमात दान करायची आहे ना, करा. I don't care about your धमकी अँड ऑल. विक्रांत रागात म्हणाला.
त्रिभुवनजी हसत खुर्चीतून उठले. त्यांनी विक्रांतचा हात धरून त्याला खुर्चीवर बसवलं. मग ते त्याच्या खुर्चीमागे गेले आणि खांद्यावर हात ठेवत म्हणाले, मी तुला माझ्या मित्राशी ओळख करून देतो. असं म्हणत त्यांनी विक्रांतची खुर्ची थोडी त्यांच्या मित्राच्या बाजूला वळवली. तो तपस्वीसारखा दिसणारा माणूस विक्रांतकडे हसून पाहत होता. डॅड, तुम्ही ऐकलं नाही का मी काय म्हणालो? मला जायचंच आहे, या आधी की तो गाववाला माझी वाणी माझ्यापासून हिरावून घेईल. तेव्हा त्या तपस्वीसारख्या दिसणाऱ्या माणसाने विचारलं, विक्रांत, तू वाणीवर प्रेम करतोस का? Excuse me, this is none of your business, Vikrant उद्धटपणे म्हणाला. Yes, I know this is none of my business, पण माझ्या प्रश्नाचं उत्तर तर देऊ शकतोस. विक्रांतने डोळे बारीक करत आधी त्या तपस्वीकडे पाहिलं आणि मग आपल्या वडील त्रिभुवनजींकडे पाहिलं. त्रिभुवनजींनी इशाऱ्याने सांगितलं, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर दे आणि त्यानंतर ते तुला जे सांगतील ते तुला करावं लागेल. विक्रांत रागात आपले डोळे मिटतो. तो इथे वाणीबद्दल बोलायला आला होता आणि त्याचे वडील त्याला एका महात्म्याच्या गोष्टीत गुंतवत होते. तो त्रिभुवनजींकडे पाहत म्हणाला, I hate you dad, I really hate you. But I love you son, I really love you. मी वचन देतो, जर तू यांच्या गोष्टी मान्य केल्यास तर मी वाणीला कायमची तुझ्या आयुष्यात परत आणीन. विक्रांत लगेच खुर्चीतून उभा राहिला आणि त्रिभुवनजींकडे वळून पाहिलं. त्याला ठाऊक होतं की त्याचे वडील कधी खोटं वचन देत नाहीत. आजपर्यंत त्यांनी जे जे सांगितलं ते ते पूर्ण करत आले होते. म्हणूनच त्याने आपल्या वडिलांची धमकीही गांभीर्याने घेतली होती. विक्रांतच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल आली. त्रिभुवनजींनी डोळ्यांनीच त्याला खुर्चीवर बसायला सांगितलं. विक्रांत हसत खुर्चीवर बसला आणि त्या तपस्वीकडे पाहू लागला. तपस्वी काळी काठी हातात घेऊन उठले आणि विक्रांतच्या खुर्चीजवळ उभे राहून त्याच्या डोक्यावरून आपला हात फिरवू लागले. हे सगळं विक्रांतला फार विचित्र वाटत होतं. आजवर त्याच्या वडील आणि आजोबांशिवाय केवळ वाणीनेच त्याच्या डोक्यावरून अशा अधिकाराने हात फिरवला होता. तो कधीही काका किंवा काकांच्या मुलालाही स्वतःला स्पर्श करू देत नसे. पण त्यांच्या हातात काहीतरी जादू होती. जसजसे ते त्याच्या डोक्यावर आणि केसांवर हात फिरवत होते तसतसे विक्रांतचे डोळे आपोआप बंद होत गेले. हळूहळू तो खुर्चीत मागे झुकू लागला. माझं ऐकत आहेस ना विक्रांत? तपस्वीजी म्हणाले. विक्रांतने मान हलवून होकार दिला. खूप छान. वाणीजवळ जायचं आहे ना? ते हळूच वाकून त्याच्या कानात म्हणाले. विक्रांतने पुन्हा मान हलवली. तपस्वीजींनी आपली खुर्ची ओढून विक्रांतच्या शेजारी ठेवली आणि त्यावर बसत हळूहळू त्याच्या कपाळावर हात फिरवत म्हणाले, तुला आठवतंय जेव्हा वाणी पहिल्यांदा तुझ्या आयुष्यात आली होती? विक्रांतच्या चेहऱ्यावर स्माईल आली. तो म्हणाला, खूप चांगलं आठवतंय, मी ते कधीच विसरू शकत नाही. ती आवडली होती का तुला? तपस्वीजींनी विचारलं. खूप, इतकी जास्त की तिच्याशी बोलण्यासाठी कारण शोधायचो. तपस्वीजी हसले आणि म्हणाले, काय कारण काढायचास? तिला बोलवण्यासाठी तिला वारंवार कॉफी आणायला सांगायचो. जाणून बुजून कॉफी स्वतःच्या कपड्यावर सांडवायचो आणि मग मदतीसाठी तिलाच बोलवायचो. प्रोजेक्ट समजत नाही असा बहाणा करून तिला तासनतास माझ्या जवळ बसवून ठेवायचो.
त्यावर तपस्वीजी हसत म्हणाले, व्ही एस ग्रुपचा मालक अशा बालिश गोष्टी करतो हे तुला शोभतं का? विक्रांत हळूच म्हणाला, व्ही एस ग्रुपचा मालक नाही, विक्रांत हे सगळं करत होता आणि वाणीशी जुळलेल्या प्रत्येक गोष्टी मला चांगल्या वाटतात. तुला तुझी आई आठवते का? तपस्वीजींनी विचारलं. हे ऐकताच विक्रांत, जो खुर्चीचे हँडल घट्ट पकडून बसला होता, आपल्या मुठी आवळू लागला. त्याच्या चेहऱ्यावरचे ते हसू नाहीसं झालं. क्षणभरात त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलले. खूप राग आहे ना त्यांच्याविषयी? तपस्वीजी म्हणाले. विक्रांत काहीही न बोलता मूठ घट्ट आवळून राग कंट्रोल करत असतो. तो ना बेशुद्ध होता ना कोणत्या नशेत. फक्त तपस्वीजींचा हात त्याच्या कपाळावर होता आणि जणू त्या तपस्वीजींचा हात त्याच्या कपाळाला पूर्णपणे शांत करत होता. विक्रांतने डोळे उघडण्याचा प्रयत्न केला तेवढ्या तपस्वीजींनी हलकेच आपला तळहात त्याच्या डोक्यावर ठेवलं. डोळे उघडू नकोस. मला एक प्रश्न विचारायचा आहे. सांग, या जगातला प्रत्येक पुरुष विक्रांत सिंग होऊ शकतो का? विक्रांतने मंदपणे मान हलवली. नाही. आणि प्रत्येक पुरुष त्रिभुवन सिंग होऊ शकतो का? नाही. तपस्वीजी हसले. बस, प्रत्येकाची स्वतःची एक ओळख असते. प्रत्येकाला आयुष्य जगण्यासाठी वेगवेगळ्या आधारांची गरज असते. प्रत्येकजण विक्रांत सिंग बनू शकत नाही. विक्रांतने नाईमध्ये मान हलवली आणि हसत म्हणाला, विक्रांत सिंग हा या जगात एकमेव आहे. तपस्वीजी हसून म्हणाले, तुझी आई सुद्धा या जगात एकमेव होती. फक्त तिच्यामुळे तू प्रत्येक स्त्रीला पैशाची लोभी म्हणू शकत नाहीस. विक्रांत गप्प झाला. तू प्रत्येक स्त्रीला एकाच तराजूत तोलू शकत नाहीस विक्रांत. कदाचित तुम्ही बरोबर बोलत आहात, विक्रांत हळूच म्हणाला. तुझ्या आईत ज्या गोष्टी होत्या त्याची एकही झलक वाणीमध्ये दिसते का? विक्रांतने नाहीमध्ये मान हलवली आणि म्हणाला, बिलकुल नाही. वाणीमध्ये अजिबात लालच नाही. तिच्यासाठी तिचं कुटुंबच तिचं संपूर्ण जग आहे आणि माझ्या आईसाठी पैसा हाच सर्वस्व होता. आणि प्रेम कधी समजून घेण्याचा प्रयत्न केला आहेस का की प्रेम म्हणजे काय असतं? तपस्वीजी त्याच्या कपाळावरून हात फिरवत म्हणाले. विक्रांत शांत होता. तो काहीच बोलला नाही. तपस्वीजी हसत म्हणाले, प्रेम एक भावना असते. विक्रांत, एक गोष्ट सांग, तुझ्या आयुष्यात असा कोणी आहे का जो तुला खरंच खूप प्रेम करतो? डॅड, ते रागवतात, ओरडतात, पण मला माहीत आहे ते मला खूप प्रेम करतात. यावेळी तपस्वीजींसोबत त्रिभुवनजीही हसू लागले. किमान त्यांच्या मुलाला माहीत होतं की त्रिभुवनजी खरोखर त्याच्यावर खूप प्रेम करतात. ठीक आहे, आता तुझ्या वडिलांना आणि कुटुंबाला थोडं बाजूला ठेव आणि सांग, ह्या व्यतिरिक्त असा कोणी आहे का जो तुला खरंच आवडतो? ते सतत आपला हात त्याच्या डोक्यावरून फिरवत होते. त्यांची बोटे विक्रांतच्या केसांमधून कंगव्यासारखी फिरत होती. कुणाला पसंत करतोस? तपस्वीजी म्हणाले. वाणी, विक्रांत म्हणाला. जिच्याविना असं वाटतं की मी जगू शकणार नाही, तिला पाहून सगळा त्रास दूर होतो. काही करण्याची इच्छा नसते, पण तरीसुद्धा तू तिच्या सांगण्यावरून करतोस. लग्नावर विश्वास आहे का? विक्रांतने नाहीमध्ये मान हलवली. वाणीशी लग्न करशील? विक्रांत हलकसं हसला आणि होकारार्थी मान हलवत म्हणाला, हो.
का? फक्त ती तुझ्यासोबत राहावी म्हणून? नाही तर मी तिच्यासोबत राहू शकतो म्हणून. तिच्यासोबत असलो की मला एक वेगळा सुकून मिळतो. तिच्याजवळ एक वेगळी शांतता असते. कितीही उदास असलो, कितीही ताण असेल, जेव्हा ती म्हणते एव्हरीथिंग will be okay, खरंच वाटतं की सगळं ठीक होईल. तिच्या विना श्वास घेणंही अवघड वाटतं. तिला सात दिवसापासून पाहिलेलं नाही, पण असं वाटतं जसं कितीतरी जन्म तिच्याशिवाय गेले. मग तिच्यासमोर इतकी घाणेरडी अट का ठेवलीस? या गोष्टीवर त्रिभुवनजी जे आत्तापर्यंत हसत ऐकत होते गप्प झाले. विक्रांत जो आत्तापर्यंत हसत उत्तरं देत होता त्याने डोळे उघडले आणि झटक्यात सरळ बसत तपस्वीजींकडे पाहिलं. ती इतकी चांगली आहे, तिच्याजवळ तुला इतकं सुकून चैन मिळतं, मग तिच्यासोबत एवढा घाणेरडा खेळ का? तपस्वीजी तेवढ्या शांत आवाजात म्हणाले जसं ते आत्तापर्यंत विचारत होते. असं वाटलं की कदाचित तिला मी आवडू लागेन. मला वाटलं की मी तिला पैसे दिले तर ती खुश होईल. असंच मी कायम पैसे देत राहिलो तर सगळं ठीक राहील, पूर्ण आयुष्य ती माझ्यासोबत राहील. पैशांनी तुला तिला विकत घेण्याची इच्छा होती. पैशांनी तू तुझा सुकून विकत घेऊ शकतोस का? नाही ना. तर तिला विकत घेण्याचा विचार कसा केलास? नाही समजू शकलो. मला फक्त वाणी हवी होती. तुझं मन शांत ठेवण्याचा प्रयत्न कर. तुझ्या आतली जी ऊर्जा आहे ती फक्त तुझ्या कामात लाव. नंतर तपस्वीजी त्रिभुवनजींकडे पाहून म्हणाले, तुमच्या मुलाला वाणीवर प्रेम झालं आहे, फक्त समजलं नाही त्याला. विक्रांत तपस्वीजींकडे पाहत म्हणाला, एवढं सगळं जाणून घेतलं तर मला सांगा, वाणी मला कशी मिळेल? तपस्वीजी त्याच्याकडे लक्ष देऊन पाहतात आणि म्हणतात, कशी मिळेल, काय होईल, कसं होईल हे सगळं भविष्याच्या कुशीत आहे. हे मी नाही सांगणार. तुझे बोललेले शब्द, तुझी केलेली ॲक्शन बोलेल. पण मला इतकं माहीत आहे आणि तुला सांगू शकतो, तुझं प्रेम फार लवकरच तुझ्या आयुष्यात येईल. ह्या ऐकताच विक्रांतचा चेहरा उजळून निघाला. त्याने हसून आधी तपस्वीजींकडे आणि मग त्रिभुवनजींकडे पाहिलं. म्हणजे मला वाणी मिळेल? तपस्वीजींनी हळूच नकारार्थी मान हलवली. या क्षणी विक्रांतच्या चेहऱ्यावर जे हसू होतं ते क्षणात गायब झालं. तो म्हणाला, आपण म्हणालात ना की माझं प्रेम माझ्या आयुष्यात येईल. अगदी बरोबर. मी म्हटलं तुझं प्रेम तुझ्या आयुष्यात येईल, पण ती तुला प्रेम करेल, तुला आपलं प्रेम बनवेल यासाठी तुला खूप कठोर परिश्रम करावे लागतील. ती तुला मिळूनही मिळणार नाही असं समज. तिला तुझ्या मेहनतीने तुझ्या प्रेमाची जाणीव करून द्यावी लागेल. कदाचित ती नेहमी तुझ्याजवळ राहील आणि हे तुला नक्की आनंद देईल, पण तू आनंदी राहू शकणार नाहीस, कारण ती आनंदी राहणार नाही. तिला आनंदी ठेवण्यासाठी तुला खूप कष्ट घ्यावे लागतील. विक्रांत उठत म्हणाला, तुमच्या गोष्टी माझ्या डोक्यावरून जात आहेत. माझ्या गोष्टी समजू नकोस. जा, जाऊन बघ, कारण खूप लवकर तुझ्या प्रेमाला तुझी गरज पडणार आहे. लक्षात ठेव, ती तुझ्यासाठीच बनलेली आहे आणि तिला ह्या गोष्टीची जाणीव करून देण्यासाठी तुला खूप मेहनत घ्यावी लागेल. त्रिभुवनजी विक्रांतच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले, तुला जायचं होतं ना केरळला, चल मीही येतो. मी माझ्या घरच्या सुनेला स्वतः घेऊन येईन. विक्रांतला आता आपल्या प्रेमाची जाणीव झाली होती. त्याच्यासाठी वाणीशिवाय एक एक क्षण एक एक दिवसासारखा जात होता. त्याला वाणीजवळ जाऊन आपल्या गुडघ्यावर बसून तिचे हात आपल्या हातात घेऊन ही गोष्ट मान्य करायची होती की वाणी, मला तू फक्त चांगलीच वाटत नाहीस, तर मला तुझ्यावर प्रेम झालं आहे. मी तुझ्यावर प्रेम करू लागलो आहे. आता आयुष्यात तुझ्याशिवाय एक दिवसही राहायचं नाही. फार कष्टाने त्याने स्वतःचं मन मुंबईत रोखून ठेवलं होतं, कारण उद्या त्रिभुवनजींनी केरळला जाण्याची पूर्ण प्लॅनिंग केली होती आणि तो आपल्या वडिलांसोबत जाणार होता. प्रेमाची जाणीव त्याला तेव्हापर्यंत झाली नव्हती जोपर्यंत तो फक्त वाणीला आपली सवय समजत होता. पण आज प्रेमाची जाणीव होताच वाणीच त्याचं आयुष्य बनून गेली होती. जिथे त्याला वाणी फक्त आयुष्यातच हवी नव्हती, तर त्याला आपल्या आयुष्यात वाणीचा आनंद देखील हवा होता. अशी प्रत्येक गोष्ट हवी होती ज्यामुळे वाणी आनंदी होईल. कंपनीकडून एका बसची व्यवस्था केली जाते. त्रिभुवनजी, विक्रांत, अमर आणि ऑफिसमधील काही लोक जे वाणीच्या जवळ होते, दुसऱ्या शब्दात सांगायचं तर वाणीचे मित्र होते, सर्वांना वराती बनवून आता त्रिभुवनजी आणि विक्रांतसोबत केरळसाठी निघालेले असतात. विक्रांतला माहीत होतं की वाणीचं लग्न मयूरसोबत होत आहे, पण लग्नाची तारीख त्याला अजून माहीत नव्हती. तो तर एवढंच समजून आनंदी होता की तो आपल्या डॅडसोबत जाईल, सर्वांशी बोलेल आणि त्याचं लग्न वाणीशी होईल. पण बिचाऱ्या विक्रांतला हे सगळं जितकं सोपं वाटत होतं तितकं ते सोपं नव्हतं, कारण इथे मयूरच्या आजोबांची तब्येत बिघडली होती आणि आता लग्न दोन दिवसाआधीच होणार होतं. म्हणजे जोपर्यंत विक्रांत आणि पूर्ण वरात केरळला पोहोचतील त्याआधीच हे लग्न झालेलं असेल. वाणीचं घर पारंपरिक पद्धतीने सजवलेलं होतं. वरातीच्या थांबण्याची सगळी व्यवस्था करून ठेवली होती. हलवाई वेगवेगळे पदार्थ बनवून भांड्यांमध्ये ठेवत होते. नवरीकडून जाणाऱ्या मिठाया काही लोक चांगल्याने सजवत होते, त्याची पॅकिंग काळजीपूर्वक करत होते. इथे वाणीच्या काही मैत्रिणी तिच्या अंगणात येऊन पोहोचल्या होत्या. वाणीला सजवायची जबाबदारी या सर्वांनी स्वतः घेतली होती. काल रात्रीच त्यांनी घाईघाईने येऊन वाणीच्या हातांवर मेहंदी लावली होती. वाणीला मयूरवर प्रेम नव्हतं, पण तिला माहीत होतं की तो एक चांगला मुलगा आहे. असा मुलगा ज्यामध्ये प्रत्येक अशी गुणवत्ता आहे जी कोणतीही मुलगी आपल्या जीवनसाथीत पाहते. तिला कधीच आपल्या जीवनसाथीकडून फार मोठ्या अपेक्षा नव्हत्या. तिला एवढंच हवं होतं की त्याने तिच्यावर प्रेम करावं, तिचा सन्मान करावा आणि तिच्या आईवडिलांचीही काळजी घ्यावी. आणि मयूर या सगळ्या गोष्टींसाठी परफेक्ट होता. डोळ्यात उज्ज्वल भविष्याची स्वप्न घेऊन वाणी नवरी बनायला तयार होती. लाल रंगाची कांजीवरम साडी घातलेली वाणी, तिचा गोरा रंग त्यात अजूनच खुलून दिसत होता. त्यावर सोन्याच्या दागिन्यांनी जणू तिच्या रूपाला चार चांद लावले होते. कपाळावर माथापट्टी लावताना तिची एक मैत्रीण म्हणाली, मानावंच लागेल, आज खरंच मयूर तुला पाहतच राहील.
वाणी हसून आरशात स्वतःकडे पाहत म्हणाली, तोही खूप हँडसम दिसत असेल. तिच्या कपाळावर छोटीशी बिंदी लावून आणि नजरचा टीका लावत लक्ष्मीजी म्हणाली, खूप सुंदर दिसत आहेस बेटा. तुझे आप्पा तुझी वाट पाहत आहेत. एकदा त्यांच्या खोलीत जाऊन त्यांनाही भेटून घे. वाणी आपल्या आईला जाऊन बिलगते, कारण त्या क्षणी तिची आई फार इमोशनल झाली होती. तिच्या डोळ्यात अश्रू भरून आले होते. आपल्या खोलीतून बाहेर येऊन वाणी आपल्या आप्पांच्या खोलीत गेली. तिचे बाबा त्यावेळी व्हीलचेअरवर बसले होते. आपल्या मुलीला नवरी बनलेली पाहून त्यांनी आपला हात पुढे केला. तेव्हा वाणी जाऊन त्यांना बिलगत म्हणाली, अप्पा तुम्ही सुद्धा आईसारखे रडत आहात? नाही ग माझ्या बाळा, मी रडत नाहीये, हे आनंदाचे अश्रू आहेत. प्रत्येक बाप आपल्या लेकीसाठी हे स्वप्न पाहतो की तो आपल्या मुलीला नवरी झालेलं पाहिल, तिला एक चांगला जीवनसाथी मिळेल. आणि माझ्यासाठी तर ही दुप्पट आनंदाची गोष्ट आहे की माझी मुलगी माझ्या जवळच राहणार आहे. लग्न होऊनही तू एक घर सोडून दुसऱ्या घरात जाणार आहेस, माझ्या डोळ्यासमोरच राहणार आहेस. बाहेर काही स्त्रिया बसून पारंपरिक गाणी गात होत्या, तर कुठेतरी शहणाई वाजत होती. लहान लहान मुली आपल्या लेहंगा चोलीमध्ये इथे तिथे नाचत होत्या, किंवा असं म्हणा त्या नाच कमी आणि उड्या जास्त मारत होत्या. मयूर सुद्धा आपल्या खोलीत तयार झाला होता. पूर्ण वरात काही वेळातच निघणार होती. मयूरने थोड्या वेळापूर्वीच आपल्या आजोबांना हॉस्पिटलमधून घरी आणलं होतं, कारण आजोबांनाही त्याच्या लग्नात सहभागी व्हायचं होतं. मयूर स्वतःला आरशात पाहतो. पांढऱ्या आणि सोनेरी रंगाच्या पोशाखात तो खूपच हँडसम दिसत होता. तर आता त्रिभुवनजी आणि विक्रांत केरळला जाण्यासाठी तयार आहेत, जिथे या क्षणी मयूर आणि वाणीचं लग्न होत आहे. मयूर जो वर बनून खूप रुबाबदार दिसत आहे आणि वाणी ती आधीच खूप सुंदर होती आणि नवरी बनून तर तिच्यासमोर जगातली सगळ्यात सुंदर मुलगी सुद्धा फिकी दिसत होती. आता काय होईल जेव्हा वर आणि वधू आधीच लग्नासाठी तयार आहेत? त्रिभुवनजीही आपल्या मुलाची वरात घेऊन पोहोचतील. नवरी कुठे जाईल, मयूरच्या घरी की विक्रांतच्या घरी? तुम्ही तुमचं मत कमेंटमध्ये लिहून सांगा. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.